मित्रांनो, महागाई वाढली, खर्च वाढलाय, कुणामुळे वाढलाय, का वाढलाय, जरा थोडक्यात. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो, महागाई वाढली र लईच बरं, महागाई वाढली र लईच बरं, महागाई वाढली र. कांद्याचे देतो या दोन, लाखा लाखाला विकतो या फोन. कांद्याचे देतो या दोन, लाखा लाखाला विकतो या फोन. किसानाला विचारना कोण, आम्ही कसे तुमचे दुश्मन. मत तू मागतो खर्च तू करतो, मत तू मागतो खर्च तू करतो. कोड पडलंय र पब्लिकला, कोड पडलंय र पब्लिकला, कोड पडलंय र. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो. तू देश फिरतोय मनान, खर्च करतो लाखा लाखान. तू देश फिरतोय मनान, खर्च करतो लाखा लाखान. आमचं कुठं गेला मान सन्मान, आम्हा विचारीना विचारीना आम्हा आता कोण. पब्लिक हरली आमची ही जिरली, पब्लिक हरली आमची ही जिरली. मत का द्यायचं रे आम्ही तुला, मत का द्यायचं रे आम्ही तुला, मत का द्यायचं रे. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो. महागाई वाढली र लईच बरं, महागाई वाढली र लईच बरं, महागाई वाढली र. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो. खर्च भिडला कसा आबाळाला, मत करा म्हणतो कमळाला. खर्च भिडला कसा आबाळाला, मत करा म्हणतो कमळाला. बार ठेवला का तू विकायाला, का विचारत नाही गरीबाला. जगू का मरू काही बरं करू, जगू का मरू काही बरं करू. फासाव लटकवर आम्हाला तो, फासाव लटकवर आम्हाला तो, फासाव लटकवर. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो. महागाई वाढली र लईच बरं, महागाई वाढली रे लईच बरं, महागाई वाढली र. bjp sarkar ऐक सांगतो, bjp sarkar ऐक सांगतो.